नाशिक विभागातर्फे शिवसेना शिंदे गटात प्रवेश, मोठ्या संख्येनं पदाधिकाऱ्यांचा प्रवेश घेण्यात आला. याप्रसंगी माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या माध्यमातून तसेच सनी रोकडे, भिवानंद काळे यांनी याप्रसंगी भरत चव्हाण आणि चंद्रकांत आल्हाट, फिल्म डायरेक्टर विक्रम गायकवाड, हेमंत कुलकर्णी प्रवेश सोहळा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नाशिक दौऱ्यात आभार सभा नाशिक इथं आयोजित करण्यात आली आहे. त्यामध्ये त्या पदाधिकाऱ्यांचा मोठ्या उत्साहात प्रवेश प्रक्रिया झाला. या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, Nashik.
या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेब इथे उपस्थित झाले होते गोल क्लब येथे. त्याच्यामध्ये आमचे जुने सहकारी भरतजी जाधव, जे शरद पवारांकडे महाराष्ट्राचे सरचिटणीस म्हणून कार्यरत होते, तसेच माझे जुने मित्र चंद्रकांत आल्हाट साहेब, जे मातंग आघाडीचे जिल्हा अध्यक्ष आहे, तसेच माझे मित्र विक्रम गायकवाड, जे फिल्म याचे डायरेक्टर बॉय आहे, तसेच आमचे कुलकर्णी साहेब, माझे मित्र संजयजी हिवाळे साहेब, तसेच आमचे प्रकाश आंबोरे, आम्ही भिवानंदजी काळे आणि सनीभाई रोकडे, जे भिवानंदजी काळे आमचे जिल्हा प्रमुख आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली व माझ्या नेतृत्वाखाली या संपूर्ण टीमनी आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या हस्ते इकडं प्रवेश केलेला आहे.
प्रवेश घेतला.
सर्वांना मुख्यमंत्र्यांनी प्रवेशाच्या शुभेच्छा दिलेल्या आहे. एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो.
मध्ये आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांच्या आभार दौऱ्याप्रसंगी त्यांच्या नेतृत्वाखाली आमचे सहकारी सनीभाई असतील, भीमाप्पा असतील, त्यांचे सहयोगी आपले भरत जाधव, त्याचबरोबर चंदूभाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मला असं वाटतं का गेले 2.5 वर्षामध्ये जे काही काम, जे काही कार्य सर्वसामान्य जनतेसाठी या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी जे केलं आणि त्यांच्या विचारांशी जुळून आज यांनी सगळेच जण या ठिकाणी त्यांच्यामध्ये शिवसेनेत सहभागी झाले. मला त्यांचं मी सर्वांच्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि शिवसेना ही सर्वसामान्य माणसासाठी लढणारी ही सैनिक असतात आणि म्हणून त्यांच्यासोबत सर्वच आम्ही एक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या सातत्यानं त्यांच्यासोबत राहू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं मनपूर्वक स्वागत करून त्यांचं आभार देखील आणि
शुभेच्छा.
महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांची आज गोल क्लब येथे भव्य आभार जाहीर सभा. लाडकी बहीण असो, लाडका भाऊ असो, लाडका शेतकरी असो, लाडका विद्यार्थी असो, लाडका किसान असो, या सर्वांच्यासाठी आज गोल क्लबवरती अतिशय भव्य दिव्य अशी सभा साहेबांची झाली. त्यामध्ये आमच्या नाशिकमधून आम्ही झोपडपट्टी कामगार सेनेचा जिल्हा अध्यक्ष मी स्वतः भिवानंद आप्पा काळे आणि त्याचप्रमाणे महानगर प्रमुख आमचे सनीभाई रोकडे यांच्या नेतृत्वाखाली 20 ते 25 जणांनी आज शिवसेनेत पक्षप्रवेश केला. त्यामध्ये आमचे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शरद पवारच्या पक्षाचे, महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय आमचे भारतभाऊ जाधव यांचा देखील आज पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांच्यासोबत आमचे आल्हाट साहेब, चंद्रकांतजी आल्हाट, मातंग समाजाचे नावाजलेले नाशिक जिल्ह्याचं नाव, यांचं देखील आज प्रवेश झालेला आहे. त्यांच्या समोर आमचे चित्रपट निर्माते आदरणीय आमचे गुरु विक्रमजी गायकवाड सर यांचा देखील आज खासदार आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यांच्यासमोर आमचे चित्रपट महामंडळाचे आणि अखिल भारतीय ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष हेमंत कुलकर्णी साहेब यांचा देखील आज मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने आणि माजी खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या उपस्थित त्यांनी देखील प्रवेश घेतलेला आहे. त्यांच्यासमोर आमच्या मंजुळाकर ताई, त्यानंतर आमचे अनेक कार्यकर्ते त्यांच्या समोर आलेले आहेत. या सर्वांचं शिवसेनेमध्ये भगव्या झंझावात वातावरणामध्ये या सगळ्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि त्यांच्या हातून आता समाजाची आणि पक्षाची चांगली सेवा होईल. त्यांच्यावरती पक्षाची देखील जाधव साहेब असतील, आमच्या आल्हाट साहेब असतील, आमचे गायकवाड असतील, कुलकर्णी असतील, या सर्वांवरती वेगळी जबाबदारी आता माननीय आमचे जिल्हाध्यक्ष अजय बोरस्ते साहेब हे देतील अशी मी त्यांना हे करतो आणि त्यांच्या हातून समाज सेवा होईल एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके शेतकरी, लाडके युवा, लाडके ज्येष्ठ, लाडके कार्यकर्ते आणि व्यासपीठावर बसलेले माझे सर्व लाडके नेते, लाडके पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, झालं काय?